अध्यक्ष महोदय, आरोग्याच्या संदर्भाने मी एवढंच सांगेल की आज कायदा अध्यक्ष महोदय जर म्हणजे आपण ज्याला म्हणतो की prevention of assault to doctors हा कायदा अध्यक्ष महोदय आज राज्यामध्ये आहे, परंतु अध्यक्ष महोदय हा कायदा असताना सुद्धा आपण पाहतो आहोत की अनेक रुग्णांच्या नातेवाईकांकडून अत्यवस्थेत असलेले रुग्णांसाठी किंवा दगावल्यानंतर किंवा अध्यक्ष महोदय तत्परतेने सेवा दिली नाही किंवा वर्तणूक नीट नाही या सगळ्या कारणाने अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मारहाण आणि डॉक्टर हॉस्पिटलचं नुकसान करण्याचा प्रकार होत असतानाचं चित्र पाहायला मिळतं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपली एकच विनंती की हा जो कायदा आहे या कायद्याच्या अनुषंगाने ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदी पुरेशा नाहीत. असॉल्ट झाल्यानंतर अध्यक्ष महोदय मारहाण झाल्यानंतर त्या ठिकाणी I P C करावं, पोलिसनी कायदा त्या ठिकाणी गुन्हा दाखल करावा असं त्यात आहे अध्यक्ष महोदय, परंतु तसं होत नाही.
सन्मान्य सदस्यांनी बसून घ्यावं.
आणि म्हणून प्रतिबंधात्मक उपाय कराव्यात अध्यक्ष महोदय, तो पण त्यातला एक महत्वाचा भाग आहे. किंवा ट्रिब्युनल त्या ठिकाणी स्थापन करावं आणि सगळ्या स्टेक होल्डर्सला घेऊन अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी न्याय निवाडा व्हावा अशी अपेक्षा आहे, जेणेकरून अध्यक्ष महोदय मानसिकता डॉक्टरची चांगली सेवाभाव देण्याची राहील आणि चांगला सेवा चांगल्या पद्धतीने आरोग्य सेवा त्या ठिकाणी देता येईल.